Bindass, निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. एकनाथरावांनी सुमडीत कोंबडी साधली आहे. कमळ एकनाथरावांना सोडत नाहीये आणि एकनाथराव कमळाला सोडायचे नाव घेत. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथराव जाधव यांच्या भाजप बैठकांना अनुपस्थिती दिसायची, परंतु विधानसभेत झालेल्या राजकीय उलथापालथीनंतर क्या करे क्या ना करे कैसे मुश्किल है असं वातावरण तयार झालं होतं. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. अपक्ष निवडणूक लढतानाच आपल्या प्रचारात ते नेहमी सांगायचे की मी कुठेही गेलो नाही तरी पण मी भाजपमध्येच आहे, असं ते ठणकावून सांगायला विसरत. अपक्ष निवडणूक लढवल्यानं पक्ष कार्यकारिणी फारसे नाराज नसल्याची चर्चा होती, कारण जाधव ही निवडणूक अपक्ष लढले परंतु दुसऱ्या पक्षात गेले नाही, म्हणून एकनाथरावांनी थेट फिल्डिंग लावत भाजप पक्षात पुन्हा अधिकृत कमबॅक केलाय. तालुक्यातील तळागाळातील कार्यकर्त्यांचा सहारा म्हणून ओळख मिळवली ती एकनाथराव जाधवांनी. गोरगरीब आणि इतर पक्षातून अमाप अत्याचार सहन करून आलेल्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी मदत केली. वाईट परिस्थितीत एकनाथराव त्यांच्या पाठीशी उभे राहिले. याशिवाय इतर पक्षात ज्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान नाही अशा कार्यकर्त्यांचं माहेर घर म्हणजेच एकनाथरावांचं घर. रंजल्या गांजल्यांना मदतीचा हात देत अनाथांचा नाथ एकनाथ हे वाक्य त्यांनी नेहमी चर्चेत ठेवलं. वैजापूर येथे भाजपामध्ये त्यांनी पुन्हा एकदा जोश आणलाय, पुन्हा जोम कायम केलाय. कारण दुसरी फळी म्हणजेच कार्यकर्त्यांना एकनाथरावांचं कमबॅक सुखावणार ठरणार हे मात्र नक्की. मागील विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य असलेले एकनाथराव जाधव यांनी छत्रपती संभाजीनगर येथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्य कार्यकारिणी सदस्य रवींद्र चव्हाण, मंत्री असलेले अतुल सावे, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि प्रदेश सरचिटणीस संजय केणेकर या मान्यवरांच्या उपस्थितीत पुन्हा सन्मानानं भाजपमध्ये प्रवेश घेतला. जाधव यांनी पक्षात प्रवेश केल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण बनलं. यापुढील काळात एकनाथराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष बळकट करण्यासाठी आणि संघटनात्मक काम करण्यासाठी मी काम करेल अशी प्रतिक्रिया त्यांनी बिंदासला दिली. पक्षप्रवेशामुळे जल्लोष करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. आता विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एकनाथराव जाधव यांनी पक्षकार्य सुरूच ठेवलं. तसेच एकनाथराव जाधव मित्रमंडळातर्फे शहरात फलकही लावण्यात आले. यामुळं एकनाथराव जाधव हे पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं होतं. छत्रपती संभाजीनगर येथे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रवेशामुळं यावर शिक्कामोर्तब झालाय.
पक्षप्रवेशाच्या वेळी त्यांच्यासोबत अमन जाधव, नारायण तुपे, नारायण काटे, उदय सोनवणे आणि अशोक शेळके यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी भाजप पक्षामध्ये पुन्हा प्रवेश केला. आता महत्वाची गोष्ट म्हणजे एकनाथराव जाधव यांच्या भाजप पक्ष प्रवेशानंतर आणखी कुठला महत्वपूर्ण मानला जाणारा चेहरा या पक्षात येतोय आणि एकनाथराव जाधव यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपमध्ये जी स्थिती निर्माण झालेली आहे त्या स्थितीमध्ये नेमकं कुठल्या घडामोडी समोर येत्या हे पाहणं सुद्धा आता औत्सुक्याचं ठरणार आहे.